आता या ठिकाणी बरोबर 3:30 वाजलेत. आता पशुखाद्य टाकायला चालू केलेलं आहे. एकूण माझ्याकडे आता 15 गाईचं युनिट केलं आहे आणि या युनिटवरती मी जवळजवळ नाही म्हटलं तरी 4 ते 5 वर्ष झाली या ठिकाणी मी काम करत आहे. मला जाणून घ्यायचं होतं की दूध व्यवसायामध्ये युनिट किती महत्त्वाचं आहे. आता 15 जनावरांचा गोठा केला, 15 जनावरांचा जर गोठा केला तर 10 दुधाचे राहतात आणि 5 व्यायला झालेले राहतात. आणि दरवर्षी 10 जनावरांची डिलिव्हरी होते आणि 50% नर आणि 50% माद्या जर पकडल्या तर आपल्याला कमीत कमी 5 तरी दर वर्षाला म्हणजे माद्या किंवा त्याला आपण पाड्या म्हणतो, तर पाड्या मिळत जातात. आता या ठिकाणी माझे ही सगळी जनावरं जी गोठ्यातले आहेत ही सगळी जनावरं घरी तयार केलेली आहेत. उत्कृष्ट असं ब्रिडिंगवरती काम केलेलं आहे. प्रत्येक गाईचं सकाळी 15 आणि संध्याकाळी 15, 30 लिटरपासून ते जवळजवळ 18 लिटर सकाळी आणि 18 संध्याकाळी, 36-38 लिटरपर्यंत आमच्याकडे पहिल्या दुसऱ्या पहिल्या दुसऱ्या वेताला या ठिकाणी ह्या कालवडी काम करतात.